नमस्कार मित्रांनो, कलियुगाचा एकनाथ भाग चारमध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचे मागील व्हिडिओ तुम्ही बघू शकाल आणि समोरील व्हिडिओ तुम्हाला तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. असो, पुन्हा एकदा सुरू करूया. मागच्या भागात आपण पाहिलं की ह्या एकनाथाचा राग किती भयंकर होता, कारण हा एकनाथ स्वाभिमान, संस्कृती सगळ्या गोष्टी जपणारा होता. त्यामुळे त्याला कुठलीही गोष्ट खपत नव्हती आणि ह्यामुळेच कित्येकदा त्याला इतरांचा रोष पत्करावा लागत होता. परंतु त्याला काही घेणं देणं नव्हतं. तो सरळ मार्गी, एकमार्गी असा जगत होता. भलेही त्याचे कामं होत नव्हते तरी त्याला त्या गोष्टीचा कुठलाही चिंता नव्हती, कारण त्याला माहीत होतं की आपण सरळ आणि सरळ सरळ जगत आहोत. आपल्याला आपण कुणालाही त्रास द्यायचा नाही आणि कुणाचाही त्रास सहन करायचा नाही. त्यामुळे सामाजिक जीवन जगत असताना कित्येकदा त्याला लहानग्यांपासून थेट मोठ्यांपर्यंत सगळे टरकावून असायचे, म्हणजे भीत असायची. त्याला माहीत होतं, त्यांना माहीत होतं की ह्याच्या जर तावडीत आपण सापडलो तर आपली काही खैर नाही. आता हळूहळू त्याचे चिल्लेपिल्लेही मोठे होत होते आणि त्यामुळे एकनाथावर जबाबदारी वाढत होती. साधारणतः वयाच्या तिशीपर्यंत बेफिक्र असणारा एकनाथ आता खूप कष्ट करू लागला आणि या कष्टाचं चीज पण होत होतं. आणि त्याचं एकच ध्येय होतं की आपल्या आयुष्यात मुलांना शिकवायचं, त्यांना त्यांच्या पायावर उभं करायचं, मुलांना शेती करू द्यायची नाही, शेती सोडून त्यांनी काहीही केलं तरी चालेल. तसा त्या त्याचा मोठा मुलगा बराच हुशार होता, छोटाही काही कमी नव्हता. म्हणताना पोरांचे पाय पाळण्यात दिसतात, त्याप्रमाणेच काहीसा एक प्रसंग तुम्हाला सांगतो. त्याचे मुलं किती गुणी होते. गावात आर्मी रिटायर्ड होऊन एक गृहस्थ आले. तसे ते त्याच्या नात्यातच होते. आर्मीची कडक शिस्त, रूल्स अँड रेग्युलेशन हे सगळं त्यांच्यात ठासून भरलेलं होतं. आणि ते आल्यानंतर त्यांनी हे मुलांच्या अंगवळणी लावण्याचा प्रयत्न केला. गावामध्ये व्यायामशाळा नावाचा एक व्यायामासाठी शाळा होती आणि ती शाळा त्यांनी सुरळीत केली गावात आल्यानंतर. आणि हळूहळू लहान लहान मुलांचे ते वर्ग घेऊ लागले. त्यांनी एक वेळ ठरवली संध्याकाळी आणि त्यावेळेस ते गावातील सर्व लहान लहान मुलांची कवायत घेऊ लागले, म्हणजे व्यायामशाळेत व्यायाम घेऊ लागले. कुणाला मलखांब, कुणाला कबड्डी, खो खो, लंगडी वेगवेगळे योगा आणि त्या योगातील वेगवेगळे आसनं, शिवकालीन युद्ध अभ्यासही ते शिकवू लागले. काठीचा अभ्यास, त्याचबरोबर भोवराचक्र असे विविध खेळ ते शिकवत असत. आता गावातील सगळे मुलं त्यांना साथ देत होती आणि हळूहळू एकनाथाची ही मुलंही त्यांच्यासोबत जात होती आणि शिकत होती. मग ह्या गोष्टी हळूहळू त्यांच्या अंगवळणी पडल्या आणि त्यानंतर ह्या सगळ्यांचं प्रात्यक्षिक म्हणून गावात एक कार्यक्रम ठेवण्यात गेला आला आणि त्या कार्यक्रमाअंतर्गत ह्या सगळ्या कलागुणांना वाव मिळेल अशी एक त्यातून आशा होती आणि झालंही असंच. त्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी मुलांनी भाग घेतला गावातील आणि झालं असं की त्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या गटातून वेगवेगळे नंबर मिळाले, परंतु एका गटामध्ये एकनाथाच्या छोट्या मुलाला पहिला क्रमांक आणि दुसऱ्या गटामध्ये एकनाथाच्या मोठ्या मुलाला दुसरा क्रमांक असे क्रमांक मिळाले. आणि गावभर चर्चा झाली की दोन्ही मुलांनी कर्तबगारी दाखवली. आता ही बातमी एकनाथापर्यंत पोचली. आता एकनाथाला असं वाटलं की व गावातील इतर लोकांना असं वाटेल की ह्याच्याच मुलांना क्रमांक मिळाला. त्यामुळे एकनाथ तिथे गेला आणि सांगितलं की दोन मुलांना नको, एकालाच तुम्ही क्रमांक द्या. म्हणजे तुम्ही बघू शकता की किती त्याला असं हे होतं की असं कुठलीच गोष्ट नव्हती, कारण मुलं दोन्ही कर्तबगार होती. त्यांनी त्यांच्या स्वतःच्या प्रदर्शनातून ते क्रमांक मिळवले होते. तिथे कुठलाही राजकीय हेतू बाळगला गेला नव्हता. तरीही तेवढीही गोष्ट त्याला खपली नाही. त्याला असं वाटलं की इतर मुलांचे नंबर आले नाही आणि आपल्याच दोन्ही मुलांचे नंबर आले आणि तिथे यांनी जाऊन एक नंबर कॅन्सल केला. आता मुलांना काय कळतं, त्यांचा छो मोठा मुलगा खूप भांडला, कसं तरी माझा नंबर आला होता तोही तुम्ही काढून टाकला. तो छोटा असल्याकारणाने ते त्यांना काहीतरी समजून सांगू शकले नाही. त्याच गावात त्या ह्या दोन मुलांनी एक छोटंसं नाटक केलं होतं. ऐन वेळेवर त्याच्या दोन्ही मुलांनी एक छोटंसं नाटक बसवलं आणि त्या नाटकामध्ये छोटा मुलगा महाराजाचा रोल करत होता आणि मोठा मुलगा पोलिसाचा रोल करत होता आणि एक पाच मिनटापुरतं का संभाषण त्यांनी तिथे सांगितलं. म्हणजे ते वारकरी म्हणून पोलिसाला म्हणत आहे की तुम्ही पंढरीची वारी करा आणि पोलीस म्हणत आहे की मला लेकरं बाळांची चिंता किंवा ड्युटी याच्यामुळे मी पंढरीची वारी करू शकत नाही, रिटायर झाल्यानंतर मी पंढरीची वारी करेल, असा एकत्रित छोटासा कार्यक्रम त्यांनी केला होता आणि त्याचंच एक क्रमांक म्हणून त्यांना मिळाला होता. असं काहीसं एकनाथा एकनाथाबद्दल की त्याला राजकारण झालं नाही तरी राजकारण झालं असं वाटलं नाही पाहिजेत, त्यासाठी तो तत्पर होता. आणि त्याला त्याच्या मुलांवरती हा विश्वास होता की हे कुठंतरी काहीतरी करतील. त्यामुळे तो संपूर्ण आयुष्यामध्ये मुलांना शिकवण्यातच त्यानं घालवलं. आणि त्याची मुलेही त्याच्यासारखीच थोडी थोडी कर्तबगार होती. कारण ह्या व्यायामशाळेअंतर्गत नंतर एक कार्यक्रम झाला तालुकास्तरीय स्पर्धेचा आणि ह्या स्पर्धेमध्ये एकनाथाच्या मोठ्या मुलाने तीन हजार मीटरमध्ये पहिला क्रमांक, चारशे मीटरमध्ये पहिला क्रमांक आणि आठशे किलोमी मीटरमध्ये म्हणजे चारशे आणि आठशे मीटर आणि तीन हजार मीटरमध्ये पहिला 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 क्रमांक एकाच दिवशी पटकावला होता तालुकास्तरीय रनिंगमध्ये. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचं एकनाथालाही नवल वाटत होतं आणि तोही जिद्दीनं ह्या मुलांना पुढे कसं न्यावं ह्यासाठी प्रयत्न करत होता. हळूहळू करता करता गावामध्ये फक्त इयत्ता चौथीपर्यंत शाळा होती. त्यानंतर शाळा शिकण्यासाठी तालुका स्तरावर जात जावं लागला, म्हणजेच तालुक्याच्या ठिकाणी जावं लागत होतं. मुलांच्या सकाळी सकाळीच ट्युशन राहायच्या, एक साधारणतः साडेसहाच्या सुमारास. पोचायला उशीर होत होता. त्यानंतर त्याचा मोठा मुलगा त्याला विनंती करत होता की मला उशीर होतोय, उशीर होतोय, आपण तिथेच राहायला जा जायचं की काय. ह्या सगळ्या गोष्टी त्याने लक्षात घेऊन मुलांसाठी वाटेल ते, त्यामुळे त्याने म्हणजे एकनाथ सहकुटुंब तिथे राहायला गेला की मुलाच्या शिक्षणास अडचण येऊ नये म्हणून हा त्याने निर्णय घेतला. असा हा कलियुगाचा एकनाथ भाग चारमध्ये आपण बघितला. मित्रांनो, तुम्हाला हा कलियुगाचा एकनाथ कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघा, मागचे जे चार भाग आहेत ते पण बघा. हीच मालिका आपण हळूहळू हळूहळू पुढे चालू ठेवू, कारण अत्यंत इंटरेस्टिंग आणि अत्यंत चांगला जे संपूर्ण जीवन जगलेला एकनाथ आपण हळूहळू हळूहळू एका एका भागात बघणार आहोत. एक साधारणतः दहा दहा मिनिटाचा आपण एक एक व्हिडिओ करून हा संपूर्ण त्याचा जीवनक्रम येथे उलगडण्याचा प्रयत्न करत आहोत. अतिशयोक्ती इथे काहीही भेटणार नाही. जसंच तसं जसं घडलं आहे तसंच तुम्हाला इथं बघण्यास मिळेल, कारण मी Unknownwriter, जे मी अनुभवलं आहे ते सगळं इथे मी मांडत आहे. इथे कुठलंही एक पर्सेंटसुद्धा चुकीचं मांडत नाही आहे की याला प्रसिद्धी मिळेल ह्याकरिता किंवा अनेक कारणं असतात त्याकरता इथे काहीही मांडता येणार नाही. आणि खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे, तुम्ही जर एक एक स्टोरी बघितली, एक एक भाग जर बघितला तर तुम्हाला पुढचा भाग कधी येतोय हे असं वाटेल. कारण खूप संघर्ष, खूप खूप मेहनत, खूप कष्ट आणि त्याचबरोबर समाधान, सुख ह्या सगळ्या गोष्टींचा परिका परिपाक म्हणजे कलियुगाचा एकनाथ. यानंतर काही दिवसांनी आपण एक पुस्तकही प्रकाशित करूया हे सगळे भाग झाल्यानंतर. असो मित्रांनो, पुन्हा एकदा चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.